नमस्कार, जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय लहुजी. आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्ताने पुणे शहरातील मान्यवर लोकांना पुरस्कार आणि मरणोत्तर पुरस्काराचा हा कार्यक्रम आम्ही मोठा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महोत्सव समिती व रिपब्लिकन पक्षाच्या वतीने घेण्यात आला होता. परंतु पुणे शहरातील रेड अलर्टमुळं आणि अतिवृष्टीमुळं आणि पुण्यात सोडलेल्या पुराच्या पाण्यामुळं पुण्यामध्ये रेड अलर्ट आहे आणि आता परिस्थिती देखील कार्यक्रम घेण्यासारखी नसून, तर या ठिकाणी आजचा जो पुरस्काराचा कार्यक्रम आहे तो आम्ही पुढच्या तारखेपर्यंत आम्ही तो पुढे ढकलत आहोत. लवकरच एक या आठवड्यामध्येच आम्ही हा कार्यक्रम घेण्याचा प्रयत्न करू. त्याची पुढची तारीख आपल्याला कळवण्यात येईल असं या ठिकाणी आम्ही जाहीर करत आहोत. आणि या ठिकाणी जे जे कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे त्यांना देखील आम्ही विनंती केलेली आहे की पुढच्या तारखांना त्यांनी यावं, त्यांनी देखील मान्यता दिलेली आहे. तर सर्वांना आमचं निवेदन आहे, सर्वांना विनंती आहे की लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्ताने आंबेडकर महोत्सव समिती रिपब्लिकन पक्ष दरवर्षी मोठा कार्यक्रम करत असतो, उत्साहाने करत असतो. पण यावर्षी अतिवृष्टीमुळं हा कार्यक्रम मर्यादित होता, तो मोठा झाला पाहिजे, सगळ्याला त्यामध्ये सहभागी होता आलं पाहिजे, हे लक्षात घेता हा कार्यक्रम आम्ही पुढच्या तारखेपर्यंत पुढे घेत आहोत असं या ठिकाणी विनम्रपणे या ठिकाणी आम्ही जाहीर करतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांची दिलगिरी व्यक्त करून पुढची तारीख आपल्या सर्वांना कळवण्यात येईल असं या ठिकाणी सूचित करतो. या ठिकाणी पुन्हा एकदा सुनीता परशुराम वाडेकर, उपमहापौर पुणे, आमच्या सर्व समितीच्या वतीने, पक्षाच्या वतीने सर्वांची दिलगिरी व्यक्त करून थांबतो. धन्यवाद.